लय ठसका सोडला रानू. हा.
सांग मला कशी करायची चटणी.
तू करते तशीच कर, पण ढेपस नको करू. चला भाऊ बहिणीनो, चालली हो का ह्याची चटणी.
धर.
चला, करा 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 पटापटा चपात्या, बटाटा चटणी.
तुला पराठा खायचा?
<coughs> मला नको पराठा सोराठा.
ओके.
कुठं आहे पराठा?
केलं नाही अजून, अजून चटणी व्हायची.
ओके, शिवणी करायचं.
मम्मी बघ की, मला एवढी एवढी करतात. त्या दिवशी साखराची चपाती तरी एवढीच केली.
कर की पटपटा.
काय कच्च कोंबत ठेवू का कांदा आहे?
<coughs>
लय टाइम झाला स्वयंपाकाला.
नाही, 5 वाजता का संध्याकाळी 10 वाजता का व्हाय ना. आई तरी कुठं एवढी भाकरीची आहे ह्याची आहे तेव्हा.
त्याचा पराठा करायचा आहे. मी वेस्ट नाही जाऊन देत थोडं पण पीठ. मी काय करते माहिती का मम्मी, ही एक चपातीचं पीठ जरी असलं ना तरी पण फ्रीज मध्ये ठेवून देते.
मग मी घेते की परत.
घेते की. पटपटा कर ना.
झोप सुद्धा द्यायना त्या बाया मला एक जंपरावाले.
मी म्हणलं होतं तिचं दुखतंय म्हणून ते आल्या.
त्यांना काय करायची, मम्मीचं दुखतंय नाही दुखतंय.
मग बरोबर आहे की.
तुझ्या मम्मीने कशाला त्यांची कामं कराय पाहिजे, मग त्यांनी नसते आले. हा.
तू म्हणाय तू आहे ना करायच नव्हतं पाहिजे, संध्याकाळी करायला पाहिजे.
आणि मग तू पराठा कसा खाशील मी नाही काम केल्यावर? आ? होय.
नको खायला.
ऐकत नाही त्या बाया. <coughs> ठसका सुटला आता जबरदस्त.
मिरची टाकली.
भाकर करते काय?
पीठ म्या किती 2 दिवस झालं सांगितले, डब्यातनी भरून ठेवा. डबं काय नुसतं शिवलं आहे तर का काही? हा.
बरं ठेवते.
आणि करंज्याचं पीठ मळा आज.
ए.
येडे तू तसं काय करते?
बाबा देवा पांडुरंगा.
टाक ना अजून. इतकं काय टाकलं? दुष्काळ असले वाणी.
काय ठसका सोडला बाबा.
कोथमीर नंतर टाकू का ग?
अगं बाई, आधी कर मग नंतर टाक.
पण
तेल टाकलंय का चांगलं बरंच? ते तेल कमी टाकते म्हणतं ढेपस ढेपस तयार होते ते.
हा. अगं मग किती टाकायचं तेल? कमी तेलातलं खायचं असतं. आयो.
कालवणाला टाकते ढीगभर तेल आणि याला म्हणते कमी तेलात.
तू का स्टॉप के ठेवले ते चपात्या? रौंदी पुरुटा सुरुटा करती चपात्या.
मला खायचंय.
चिरुटा बटाटा आणि चपाती बरं. बटाटा खाल्ल्यावर बी पोटातच जाणार आहे, परोठा केल्यावर बी पोटातच जाणार आहे.
बघ की दोन्ही एकच लागणार का नाही मम्मी?
काय तर नवाल ती ही कर, इडलीच कर आज.
बर, मी माझ्या पुरता एक करते, तुमचं
पिया.
ऐ,
राहून द्या बाजूला.
ए, इडलीच कर आज, इडलीच. उद्या इडल्या इडल्या करू उद्या.
मला खायचं.
होय.
कुणीच खायचं नाही, मीच खाणार एकटी पराठा.
ए मला खायची.
माझ्या तोंडाकडे बघा सगळ्यांनी.
मम्मी सांग की ग, मी कुठं म्हणले तुला नको करू म्हणून.
करते.
डोश्याचा तवा आणायचा आहे गे.
होतो काय थोडं तेल?
वत ना, म्हणून तर ढेपस होत्यात ना, तेल वत. डोश्याचा तवाच आणते.
कुठं गेलं ग?
इडली खाल्ली पण डोसा नाही खाल्ली.
बस का?
इडली आता मला खाऊच नाही वाटत.
मला खाऊ वाटत.
आता लय दि झालं खाल्ले नाही ना. लय मोठ्या केल्यावर खाऊ वाटत नाही त्या. चिटकीवाणी केल्यावर खाऊ वाटते ते.
ही आपल्याला दोघींना कर.
आता आपण जर परात परात पाळा पाळा भर एकदाच केल्यावर कशा खाऊ वाटते.
हे चपाती कर.
आता काय खरं नाही बाबा माझ.
सुगरण बसली कराय कालवण.
बघितलं कशा एकीमेकीला नावं ठेवू ठेवू स्वयंपाक करते त्या.
ती लई सुगरण आहे ना म्हणून म्हणती.
मी पण काय ते सुगरण, मला तर काही येत नाही.
आणि ही मधला काय म्हणतात वाढत रे, काय म्हणतात आचार्यांच्या हाताखाली देणार ते मधलं काय म्हणतात ते?
काय म्हणतात?
बटकी.
मी ह्याची चपाती करणार आहे.
हा बघा बसला वाळला पैलवान चपाती करायला.
बाजूला.
तो तिला चपात्या करायच्या आणि मला बसलं मध्ये.
अगं मला बोलायला लावू नका ग लय.
मला ह्याची चपाती करायची आहे.
मग मी करू का नको का जाऊ बाहेर?
तोंडात फिरू देऊ नका चटणी.
जाव संध्याकाळचा स्वयंपाक आका तिच्याकडे द्या. गेली बायला.
तोंडात फिरू देऊ नका चटणी. का ग? गिळून घ्या, खाल्ली की गिळून घ्या.
संध्याकाळचे स्वयंपाक सगळा तिच्याकडे द्या, बघू द्या किती मला पण पोटभर जेवण सारखी पोरगी बारकी. लेख मते असाव्या त्या भावा बहिणीने, हो का असं आईच्या जीवाला सुख असतंय.
हो मम्मी, आता नाही किती चिकट गुंडा केला.
तुला सांगितल्यामुळं नाही ना केला, नाही तर झाला असता चिकट गुंडा.
चिकट गुंडा नाही ना झाला पण
तेल लावू का नको?
कर कर चांगलं कर, असा फडफडीत झालं पाहिजे व्यवस्थित.
ऐ, तेल लावू का नको?
काय पोहे नाही तर ही मम्मी.
लाव ना.
पोहे तर लई दिवस झालं खाल्लंच नाही ग.
संपल्यात पोहे.
हा
नाही तर पोहे कुठे?
हायत ना. हायत डब्यात.
नाही तर पोहे
खायचो.
हायत.
हाय तर कुठे?
मग
मग मी बघितलंच नाही तर.
बटाट्याची चटणी हो का?
ते चिकट गुंडाच आहे मम्मी.
ए बाई असू दे काय, ए रोट्या कर गाय बिगर तेलाच्या.
आयु, बिगर तेलाच्या दोन रोट्या कर.
तेल लावलं आता.
आता तुला सांगितल्याच्या नंतर तू तेल लावलं म्हणजे किती चॅप्टर तू आहेस बरं.
काय मी तेल लावत होते तेव्हा तू सांगितलं का नाही?
बरं होऊ दे तुमच्या मनाने, नाही बोलत मी काय आता,
होय, मी तेल लावताना तुम्ही सांगितलं का नाही? आधी एकीकडून तेल लावलं, मग दुसरीकडून तेल लावायचं टायमाला तुम्ही सांग.
मला अवसानच नाही बोलाय तुम्हाला.
पराठा नका करू. मी उलताना आहे ना पुसून देते चपातीला, खावा.
लाईट आज सारखी जायला लागली.
अगं बया, ही काय असले प्रकारची चपाती करते.
अगं दिना बाई उलताना मला. मला बाजू बाजू द्या.
तिला वाटतंय मी लय ऍक्शन बाद चपाती करणार नाही का काय कोणाच ठाऊक.
ती नाही का कढई हलवू हलवू उचलू उचलू करतात.
थांब समज.